नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगावात गणेश काकडेंचा दमदार प्रवेश, उमेदवारांची घोषणा करून प्रचाराचा नारळ फोडला. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष व उद्योजक गणेश काकडे यांनी दमदार तयारीला सुरुवात केली आहे. गुरुवार दिनांक 6 नोव्हेंबर रोजी श्री स्वामी समर्थ मंदिरात स्वामींचा आशीर्वाद घेऊन त्यांनी प्रचाराचा नारळ फोडत अधिकृतपणे रणशिंग फुंकले. यावेळी त्यांनी नगरसेवक पदासाठी काही उमेदवारांची घोषणा केली. प्रभाग क्रमांक 1 साठी निखिल भगत, प्रभाग क्रमांक 2 साठी ऋतुजा कल्पेश भगत, प्रभाग क्रमांक 3 साठी लताताई घोलप, प्रभाग क्रमांक 4 साठी शताब्दी रोहित लांगे आणि प्रभाग क्रमांक 7 साठी स्नेहा आशिष खांडगे या उमेदवारांची घोषणा गणेश काकडे यांनी केली. गणेश काकडे म्हणाले, ही सर्व मंडळी कामाचा अनुभव असलेली, जनतेच्या समस्यांशी निगडीत राहून काम करणारे आहेत. सर्वसामान्यांच्या हितासाठी काम करणाऱ्या या उमेदवारांमुळे तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे भविष्य उज्ज्वल होईल. आपण सांगेल तेच तळेगावात घडेल असा आत्मविश्वास व्यक्त करत काकडे यांनी नगराध्यक्ष पदासाठी आपली तयारी असल्याचे स्पष्ट केले. या प्रचार शुभारंभावेळी परिसरातील नागरिक, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सर्वांनी गणेश काकडे व त्यांच्या सहकाऱ्यांना स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने यश मिळो अशा शुभेच्छाही दिल्या.
स्वामी समर्थ. आज जो शुभारंभ आहे, खऱ्या अर्थानं आज गुरुवार आहे आणि स्वामी महाराजांची आरती या दरबारात आता संपन्न झालेली आहे. तर आपणा सर्वांना माहीतच आहे की गेल्या काही वर्षापासून आपला भाग असेल, तळेगाव शहर असेल, तर प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे कमी आहे तिथे तिथे भाऊ आपल्यासाठी उभे आहेत. आणि खरं तर आज वेळ आहे तर भाऊंनाही सांगण्याची गरजच नाही. कुठला सेवेकरी, स्वामी सेवेकरी परिवार असेल, कुठला भाग असेल, तर प्रत्येकाला माहिती आहे की भाऊनी काय कार्य केलेलं आहे. आता आम्ही स्वामी परिवारातले आहे आणि भाऊ सुद्धा खूप जुने सेवेकरी आहेत आमच्या मार्गातले. आणि इथे येणारा प्रत्येक सेवेकरी हा काहीतरी मनात इच्छा घेऊन येत असतो की महाराजांनी ती इच्छा पूर्ण केली पाहिजे. पण आज प्रत्येकाला माझी एक विनंती आहे की ज्या गावचा नेता चांगला असतो, ज्यांचं कर्तृत्व चांगलं असतं, ज्यांचं काम चांगलं असतं, त्या घरातील, त्या भागातील आणि त्या कुटुंबातील या सगळ्यांचे प्रश्न सुटलेले असतात. तर आज आपल्याला प्रयत्न याच्यासाठी करायचा आहे की आपण जी नेमणूक करणार आहोत तो व्यक्ती कोण आहे आणि खरंच तो जनतेसाठी काय करत असतो, याची गेली अनेक वर्षापासून अनुभव आणि प्रचिती प्रत्येक जण या भागातला घेत आलेला आहे. आणि म्हणूनच माझी विनंती आहे की आज शुभारंभ बघा, स्वामींची आरती आहे, आरतीचा आज इथे आरतीला सगळेजण आपण उपस्थित राहिलात तर स्वामींचा आशीर्वाद आणि स्वामींची सेवा ही निश्चितच फळाला येणार आहे. सर्व सेवेकरांना विनंती एकच आहे की जे काही उमेदवार आता आपल्या भाऊने ओळख करून दिलेली आहे, तर सर्व उमेदवाराला आपण प्रचंड बहुमतानं विजयी करून द्यायचा आहे. आणि सगळ्यात विशेष म्हणजे आम्हाला एक काल आमची मीटिंग झाली, आम्हाला असं कळलं की सप्ताह काळामध्ये आता बघा, या स्टेशन भागामध्ये सप्ताह व्हावा असं आमच्या सगळ्या सेवेकरांचं खूप मोठं स्वप्न होतं आणि ते फक्त भाऊंमुळे साकार झालेलं आहे. कारण आम्ही सेवा करू शकतो, पण बाकीचं जे पाठबळ आहे, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी गोष्ट भाऊ आम्हाला मदत करत असतात. म्हणून आम्ही हा स्वामी मार्ग पूर्ण मावळापर्यंत पोहोचवलेला आहे आणि सर्वात मोठं श्रेय याचं फक्त भाऊंना आहे. आता स्वामी भाऊंना याच्या बदल्यात भरपूर काही देत असतात, पण आज स्वामी सेवेकरांची सुद्धा वेळ आहे की आज भाऊंसाठी काहीतरी करायचंय. सर्व सेवेकरांना एकच विनंती आहे की या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतानं आपण विजयी करून द्या. आणि स्वामीच्या सप्ताह काळामध्ये मतदान आणि निकाल आहे, तर याच मंदिरात आपण सर्वजण जो विजयाचा गुलाल आहे हा निश्चितच घेऊन येऊ.
येऊ घातलेल्या तळेगाव दाभाडे नगर परिषद डिसेंबर 2025च्या निवडणुकीमध्ये तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष, आपणा सर्वांचे मार्गदर्शक, आधारस्तंभ, श्री स्वामी समर्थ परिवाराचे मुख्य सेवेकरी गणेश भाऊ काकडे यांच्या नेतृत्वाखाली तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी गणेश भाऊंनी जे उमेदवार या ठिकाणी जाहीर केलेले आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांना आपल्याला भरघोस मतांनी तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये नेतृत्व करण्याची संधी द्यायची आहे. ती आपणा सर्वांच्या रूपाने मिळणारच आहे, यात तीळ मात्र शंका नाही. गणेश भाऊंबद्दल सांगण्याचं झालं तर आपणा सर्वांना माहीत आहे की कामाचा माणूस, हक्काचा माणूस, प्रत्येक वेळी सुखदुःखामध्ये अडीअडचणीमध्ये सहभागी असणारा माणूस आणि यांच्या नेतृत्वाखाली जर आपल्याला तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये गणेश भाऊंच्या नेतृत्वाखाली संपूर्ण शहरामध्ये एक चांगलं शहर निर्माण करण्याचं, पाणी असेल, गटार असेल, बाकीच्या काही योजना असेल, याच्या सर्व यांच्या माध्यमातून जायचं असेल तर त्यांना आपल्याला ताकद देण्याची गरज आहे. या सर्वांच्या माध्यमातून, उपस्थित आपणा सर्वांच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना विनंती करतो की गणेश भाऊ व त्यांच्या बरोबरचे सर्व सहकारी नगरसेवक आपण तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी आपण त्यांना विजयी करणारच आहोत आणि त्यांना पुढील कार्यासाठी मी उपस्थित आपणा सर्वांच्या वतीने, स्वामी परिवारांच्या वतीने तसेच गणेश भाऊ काकडे मित्र परिवाराच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि सांगितलं, अन्यायाच्या जुलमात बुडाले सह्याद्रीचे कडे, अन्यायाच्या जुलमात बुडाले सह्याद्रीचे कडे, धनधान्याची रास उडवी ही यवनांची कोडे, रयते माझी दुही माजली कुणी न राहिला वाली, चला पुन्हा हाती घेऊ स्वातंत्र्याच्या मशाली, चला पुन्हा हाती घेऊ स्वातंत्र्याच्या मशाली. तशा आपल्या पुन्हा आपल्याला आपल्या हाती या विकासाच्या मशाली, या भाऊंच्या साथीनं आपल्याला विकासाची मशाल घ्यायची आहे आणि हे तळेगाव शहर सुजलाम सुफलाम करायचं आहे. हीच एक इच्छा व्यक्त करतो भाऊंना आणि सर्व उमेदवारांना आपल्या स्वामी समर्थ परिवाराच्या वतीने, सर्वांच्या वतीने शुभेच्छा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.